टाळकरी टाळ वाजवा टाळ. हा हा, क्या बात है. जय हो, वा वा वा. वा रवी बाबा वा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कैलासे राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. जयांचे केली स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोणी आता. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मस्तक हे
पायावरी, मस्तक हे पायावरी,
वारकरी संतांच्या, या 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 वारकरी संतांच्या, या
मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या.
जय हो. पकवाज आवाज.
वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या. धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली तो, संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ. प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी हरिकीर्तन रूपी सेवेकरता सादर केलेला abhang महान भगवत भक्त पंचमी निर्माते वैराग्य संपन्न सदैव वैकुंठाला जाणारे तसेच हिंदू सम्राट छत्रपती शिवाजी महाराज यांचे असणारे गुरु श्रीमंत श्री संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांचा खऱ्या अर्थानं संत भेटीची महती प्रतिपादन करत असताना संत भेटीचं महत्व पटवून सांगणारा abhang आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सेवेला सुरू करण्यापूर्वी कार्यक्रमाचा असा परिहार असा, प्रतिवर्षाप्रमाणे आणि याही वर्षी श्री आदिनाथ सेवा मंडळ व ग्रामस्थ मंडळ वरसगाव या श्री क्षेत्र वरसगाव या ठिकाणी तालुका रोहा जिल्हा रायगड या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. 31व्या वर्षात पदार्पण करत असताना आजची तिसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी समस्त ग्रामस्थ सप्ताह कमिटी तसेच माझे परमस्नेही परममित्र आदरणीय या ठिकाणी दादा महाराज लोहगावकर यांच्या विशेष संपर्कातून सज्जन आहोत. या कार्यक्रमाचा आलेला योग आहे आणि त्या अनुषंगाने सेवेसाठी निवडलेला abhang संतपर आहे आणि या कार्यक्रमाच्या आयोजनातून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील नामांकित गायनाचार्य पखवाजवादक या ठिकाणी टाळकरी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं हृदयातून धन्यवाद. गायनाची साथ करण्यासाठी अतिशय सुंदर त्यांनी पहिली चाल गायली असे माझे प्राणप्रिय मित्र, जीवलग मित्र आणि खऱ्या अर्थानं मित्राच्याही पलीकडे असणारं आमचं प्रेम आणि वयाचं बंधन न ठेवता जीवापाड आम्ही एकमेकांवर प्रेम करतो असे म्हणजे परमस्नेही रवी महाराज या ठिकाणी आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. तुमच्या भागाची शान आहे. आता ते काय कलाकार सहसा गायक कोणाला तारखा देत नाही, ते मला आवर्जून फोन करतात, महाराज ही तारीख शिल्लक आहे का? कधी कधी तारीख बसते, कधी कधी बसत नाही, पण जिथं बसत नाही तिथं खूप प्रयत्न करतो, पण दुसरीकडे दिलेली असती आणि दांडी मारण्यात आपलं रेकॉर्डच नाही कुठे, त्यामुळे ती तसं नाही जमत आणि ते म्हणतात गेली असेल तर राहू द्यात खऱ्या अर्थानं. म्हणून एखाद्या गायनाचार्याने कीर्तनकाराला फोन करून तारीख देणे हे त्याच्यासाठी खूप मोठी पर्वणी आहे, हे सोपं नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांच्या विशेष संपर्कातून अनेक कार्यक्रम माझ्याकडे येत असतात, म्हणून त्यांचं नाव घेतो असं नाही बरं का, पण खऱ्या अर्थानं त्यांचं माझ्यावर आणि आमचे जुने ऋणानुबंध आहेत त्यांचे. खऱ्या अर्थानं गुरुवारी आमचे विवेकानंद शास्त्रीजी ते माझे खूप जीवलग आणि जवळचे आहेत आणि खरंच तो योगी माणूस, योग्याची संपदा, त्याग आणि शांती. मला असं वाटतं आदरणीय मारुती महाराज कोलाटकरांचं उद्या कीर्तन आहे आणि त्यांचे ते बंधू आहेत असंच आहे ना, बरोबर ना या ठिकाणी. आणि या तुमच्या ही रायगडची ही सगळी भूषण आहेत आणि खऱ्या अर्थानं त्या अनुषंगानं पुन्हा एकदा आमच्या दादा महाराजांनी या ठिकाणी हा कार्यक्रम माझ्याकडे दिला, सुपूर्द केला.
आता थोडंसं त्यांना सुपूर्द करताना थोडं जड झालं असेल, कारण ते आम्ही थोडे पैसे ठरवणारी मंडळी आहे आणि ती थोडी संप्रदायातली अगदी जीवाभावाची मंडळी आणि चोखोबरायांचे वंशज आहेत ते. आणि त्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला फोन करून तारीख द्यावं हे आमचंही परमभाग्य आहे. आता आमची कोणती परंपरा नाही, पण तिसरी पिढी आहे, इथपर्यंत परंपरा आहे, किंवा कुठल्या संतांची परंपरा नाही, पण खऱ्या अर्थाने या वंशांनी किंवा त्यांच्या वारसांनी आम्हाला फोन करून या ठिकाणी तारीख द्यावी हे आमचं परमभाग्य, अहोभाग्य आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज या संतांची सगळ्या सगळ्या संतांची भेटी झाली आणि म्हणून त्या अनुषंगानं सेवेसाठी निवडलेला abhang अगदी सोपा आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तसेच गायनाची साथ करण्यासाठी त्याची शिट्टी बंद करा, आवाज कमी असला तरी चालेल. गायनाची साथ करण्यासाठी हरिभक्तपरायण सचिन महाराज, किरण महाराज आणि विनोद महाराज. विनोद महाराज तुमचं कॉन्टॅक्ट असतं बरोबर माझ्यासाठी. नितीन महाराज या सगळ्यांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. विनय महाराज, अजून कोणी, सुनील महाराज, झाले का सगळे कवर? बरोबर, ठीक आहे, असू द्या. पक्वाजे आकाश महाराज त्यांच्यासाठी आधी टाळी वाजवा. ते जरा थोडे घाबरले सुरुवातीला, नेमकं गणित कसं बांधावं त्यांना कळा नाही. पक्वाजांनी कधी लूज नाही सरायचं, जे जसं जमल तसं जमल, काय नाही कोण म्हणत मी आहे नाही इथं. हा, त्याच्याकरता थाप पडली मग मागं सरायचं नाही. काय तुमच्या पक्वाजावर तुमच्या हातावर अख्खं कीर्तन आहे. तुम्ही तिकडे लूज राहिले ना मग आम्हाला पवाडा कसा घेता येईल. आता त्यांना थोडंसं ते असं दाढी बिडी बघून त्यांना वाटलं असं माणूस जरा रागीट आहे. थोडं वाटतं लोकांना तसं बघितलं पहिल्यांदा. खऱ्या अर्थानं त्यांचंही धन्यवाद आहे. या ठिकाणी हे लाईव्ह शूटिंग चालू आहे, त्यांचा धन्यवाद आहे. सगळे वारकरी माझ्यासमोर बसले, ज्यांनी अनेक कीर्तनकार उघडून दिलेले आहेत. आदरणीय जगन्नाथ महाराज आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. बाबांनी खऱ्या अर्थानं हा मोठा परमार्थ या ठिकाणी उभा केलेला आहे आणि ही जुनी जाणती माणसं आहेत. आता काय होते आमच्या पोरं.